नमस्कार मंडळी, आणि रविवारची सकाळ म्हणजे दुपारच ऑलमोस्ट 12 वाजता आहेत आता आणि नारळ आणायला पाठवलं आहे बायकोने. सो चला, आज काय बनणार आहे ते तुम्हाला कळेलच. Good morning. कसं चाललंय तुझं संडे?
मस्त एकदम.
आपले म्हात्रे काका आलेले आहेत. संडेची सकाळ कशी वाटते तुम्हाला?
एकदम एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट ना? गल्यान चेनी आईच्या गावात.
चेनी हातात अंगठ्या.
पंढरी शेट फडके बिगरवाला, बिनतोड छकडेवाला, पंढरी शेट.
<laughs> चला, आणि फायनली नारळ आलेला आहे किचन मध्ये, माधुरीच किचन मध्ये. काय बनते आज?
डोसे.
సుట్టు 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 తిప్పి.
ही ऑलरेडी माधुरीने काय केलंय?
टोमॅटो चटणी.
मस्तपैकी. याची रेसिपी तुम्हाला मी लिंकमध्ये खाली दिलेली आहे. ती रेसिपी नक्की पहा आणि नक्की ट्राय करा. भारी लागते टोमॅटो चटणी, डोस्याबरोबर तर बाप लागते. आणि आता
बाप लागते मग आई कोण लागते?
आई आपली खोबऱ्याची चटणी, <laughs> खोबऱ्याची चटणी बनणार आहे, म्हणजे आपली नारळाची चटणी.
तू आणलाच नाहीस नारळ लवकर, आतापर्यंत खायला बसलो असतो आपण. ते हे आणायला पाहिजे होतं.
काय?
ते पोडी डोसावरती ती चटणी टाकतात ना लालवाली.
हा, अरे ते आणायला पाहिजे.
ती आणायला हवी होती एकदा ट्राय करायला.
వేడి వేడి పెనము మీద ఒక్క గరిట పిండి వేసి సుట్టు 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 తిప్పి ఉల్లిపాయ కారమేసి కాసేపు కాలనిచ్చి కాసేపు కాలనిచ్చి దోశ.
चटणी. तडका.
దోశ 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 మధ్యలోన మడతాయి.
राई, जिरं, उडदाची डाळ, कढीपत्ता, हिंग.
ఇవ్వు పాపాయ్ దోశ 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 సుట్టు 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 తిప్పి ఉల్లిపాయ కారమేసి కాసేపు కాలని నిచ్చి దోశ.
डोसा. कोरा कोरा माझा डोसा आहे, माझा गोल डोसा डोसा.
आणि इकडे आपला डोसा रेडी झालेला आहे, ताट रेडी झालेला आहे. चला आता खाऊया.
దోశ దోశ.
खाऊन घे. आणि तुम्ही पण काय केलं संडे मॉर्निंग आफ्टरनूनला काय केलं नक्की कॉमेंट करून नक्की सांगा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
దోశ దోశ.